हातमोजे बनवणाऱ्या सनशाईन एंटरप्राइजेस या कंपनीला भीषण आग लागली. या आगीत सहा कामगारांचा होरपळून मृत्यू झालाय. Waluj MIDC परिसरातील ही घटना आहे. पहाटे दोनच्या सुमारास आग लागली. कंपनीत त्यावेळी पंधरा कामगार झोपले होते. गरम वाफ लागल्यानं कामगारांना जाग आली आहे. मात्र बाहेर पडण्याच्या ठिकाणीच आग लागल्यानं त्यांना बाहेरच पडता आलं नाही. या आगीची माहिती अग्निशमन दलाला दिल्यानंतर त्यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत आग आटोक्यात आणली. मात्र तोपर्यंत आगीत सहा जणांचा होरपळून मृत्यू झाला. तर सहा जणांना बाहेर काढण्यात अग्निशमन दलाला यश आलं. या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती घेऊया आपले प्रतिनिधी विशाल करोळे यांच्याकडून. विशाल, तुम्ही आता घटनास्थळी असाल तर आता आगीची नेमकी परिस्थिती काय, आग आटोक्यात आलेली आहे का पूर्णपणे, त्याबाबत सांगाल. सोबतच हे जे सगळे त्या ठिकाणी कामगार झोपलेले होते, झोपेत असतानाच हा सगळा प्रकार घडलेला आहे, हे अतिशय धक्कादायक आहे. आणि हे कामगार नेमके कुठले होते, आग कशी लागली, त्याबाबत काही माहिती मिळाली आहे का?
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
श्रुती, मी घटनास्थळी आणि मी तुम्हाला हे भयावह दृश्य दाखवतो. इथे आता पूर्णतः संपूर्ण जळून खाक झालंय. हातमोजे बनवणारी ही कंपनी होती. आपल्याला या सगळ्या जळालेल्या वस्तूंमध्ये हातमोजे दिसत असतील. रात्री दीड ते दोनच्या सुमारास ही आग लागल्याची प्राथमिक माहिती आहे. आग कशामुळे लागली त्याचं कारण अजूनही स्पष्ट होऊ शकलं नाही. मात्र इथं कंपनीतच झोपणारे सगळे मजूर होते. हे सगळे मजूर बिहारचे होते. बिहारच्या मिर्झापूरचे हे मजूर होते. पंधरा लोक इथं झोपलेले होते. दोन लहान मुलं सुद्धा इथं होते. आग लागले लक्षात आलं, त्यानंतर यातील काही लोक बाहेर पडू शकले. म्हणजे तब्बल सहा ते सात लोक बाहेर पडले, तर काही लोक अडकून पडले आणि त्यात सहा लोकांचा आगीत होरपळून आणि धुरानं गुदमरून मृत्यू झाला. कारण हातमोजे कंप बनवण्याची ही कंपनी होती, त्यामुळे मोठ्या प्रमाणात धूर पसरला होता आणि त्यामुळे हा सगळा प्रकार घडला. आता पोलिसांनी या ठिकाणी आलेले आहे, पोलिसांनी पाहणी केलेली आहे. अग्निशमन दलाचे लोक रात्रीच इथे आलेले होते. अग्निशमन दलाच्या लोकांनी रात्री साडेतीन चार वाजेपर्यंत अथक प्रयत्नांनी ही आग विझवलेली आहे. आता आगीवर पूर्ण नियंत्रण मिळवलेलं आहे. मात्र जी लोक आता हॉस्पिटलाइज आहेत त्यातील दोन ते तीन जणांची प्रकृती अजूनही चिंताजनक असल्याची माहिती मिळते. त्या दृष्टीनं आता डॉक्टर प्रयत्न करत आहेत आणि या सगळ्या प्रकरणानंतर आता पोलिसांनी चौकशीचेही आदेश दिलेले आहेत. मात्र आगीचं कारण अद्याप स्पष्ट होऊ शकलेलं नाहीये. दोन शक्यता वर्तवण्यात येत आहेत. एक तर या कंपनीत शॉर्ट सर्किट झालं असावं किंवा थंडी खूप जास्त असल्यामुळं शेकोटी पेटवली होत्या का आणि त्यातून तर ही आग लागली नाही ना, याही दृष्टीनं आता पोलीस तपास करत आहे. मात्र आपण बघतोय की आपल्याला सगळे handgloves दिसत आहेत जे पूर्णतः जळून गेलेले आहेत, जळून कोळसा झालेला आहे आणि आता या सगळ्या प्रकाराचे चौकशीचे आदेश पोलिसांनी दिलेले आहेत.
नक्कीच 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 विशाल, तूर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी. अपडेट्स तुमच्याकडून घेत राहू.